नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. भारतीय जनता पार्टी भिवापूर शहराच्या वतीने विस्तारित कार्यकारिणी पदग्रहण समारंभ आणि कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन 7 जुलैला Bhiwapur तालुका शेतकी सहकारी खरेदी विक्री समिती कार्यालयाच्या सभागृहात केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार तसेच भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष राजू पारवे, प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार सुधीर पारवे यांच्यासह भाजपाचे शहराध्यक्ष अनिल समर्थ, माजी शहराध्यक्ष तसेच खरेदी विक्रीचे संचालक आनंद गुप्ता, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किशोर मार्गनवार, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा मंत्री हिमांशु अग्रवाल, माजी पंचायत समिती उपसभापती राहुल मसराम, खरेदी विक्री संस्थेचे संचालक अरविंद चौधरी, नांद येथील सरपंच शीतल राजूरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक विद्याताई चौधरी, माजी नगरसेवक सीताबाई दुर्गे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक भाषण शहराध्यक्ष अनिल समर्थ यांनी करून शहर कार्यकारिणी घोषित केली. यामध्ये महामंत्रीपदी जावेद कुरेशी, अनिल निखारे, निलिमा नागोशे यांची निवड करण्यात आली. तसेच भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून धनंजय चौधरी यांची, तर युवा मोर्चाचे महामंत्री जय शेंडेकर, चंद्रशेखर उरकुडे, राहुल ढोणे, योगेश भोगे यांची निवड करण्यात आली. भाजपा महिला आघाडीच्या शहराध्यक्षपदी निशा राजू जांभुडे यांची, तर महामंत्री म्हणून सुचिता लोणगाडगे, अश्विनी वाघमारे यांची नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी काही महिला आणि तरुणांनी भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश केला. त्यांचा मान्यवरांच्या हस्ते पक्षाचा दुपट्टा देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे संचालन निलिमा नागोसे यांनी तर आभार प्रदर्शन निशा जांभुडे यांनी केले. कार्यक्रमाला भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.